प्रलंबित आर्थिक मागण्यांसाठी एसटी कामगार संघटनेच्या वतीने महामंडळाच्या विभागीय कार्यालयासमोर गेल्या 4 दिवसांपासून कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. शासन पातळीवर झालेल्या बैठकीत मागण्यांची अंमलबजावणी न झाल्यामुळे कर्मचाऱ्यांनी आंदोलनात्मक पवित्रा घेतला आहे. महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, वार्षिक वेतन श्रेणीची वाढीव दराची थकबाकी यासह विविध मागण्यांसाठी कामगारांनी आंदोलन सुरू केले आहे. मागण्या पूर्ण न झाल्यास 20 फेब्रुवारीपासून संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करू, असा इशाराही यावेळी देण्यात आला.
उपोषणाचा आमचा चौथा दिवस सुरू आहे. आमची जी केंद्रीय नेतृत्व आहे, संदीप शिंदे अध्यक्ष महाराष्ट्र एसटी कामगार संघटना यांच्यासोबत दिनांक 11/9/23 रोजी शासन पातळीवरती बैठक झाली होती. माननीय नामवंत उदयजी सावंत साहेब यांच्यासोबत ती बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये ज्या रापा कामगारांच्या प्रलंबित मागण्या आहेत त्यामध्ये 5-4 अडीचमध्ये जी तफावत झालेली आहे, सेवाज्येष्ठ कर्मचाऱ्यांवरती अन्याय झालेला आहे, तो दूर करून सरसकट सगळ्यांना 5,000 रुपये वाढ देण्यात यावी आणि सर्व कर्मचाऱ्यांना 1/4/16पासून सातव्या वेतन आयोगाची जी मागणी आहे ती पण त्यांनी मान्य केलेली आहे, ती पण अजून मिळालेली नाही. त्याचसोबत 2018पासूनचा घरभाडे भत्ता आहे, रेट ऑफ इन्क्रीमेंट आहे आणि महागाई भत्ता आहे, यांची पूर्ण थकबाकी अजूनपर्यंत शासनाने मान्य करूनसुद्धा देण्यात आलेली नाही. तर आमची डिमांड आहे की 2018पासूनचे घरभाडे भत्ता, महागाई भत्ता आणि रेट ऑफ इन्क्रीमेंट हे पूर्ण थकबाकी देण्यात यावी आणि राज्य कर्मचाऱ्याप्रमाणे जे वेतन राज्य कर्मचारी कर्मचाऱ्यांना मिळते तेच वेतन आम्हाला पण मिळावं अशी आमची मागणी आहे. जर हे डिमांड आमची पूर्ण झाली नाही तर आम्ही महाराष्ट्रभर दिनांक 20 फेब्रुवारीपासून तीव्र आंदोलन करणार आहे. त्यामुळे तुमच्यामार्फत आमची शासनाला एवढीच विनंती राहील की 20 तारखेपर्यंत आमच्या ज्या काही आर्थिक प्रलंबित मागण्या आहेत त्या सोडवणूक करून आम्हाला सर्व रापा कामगारांना न्याय देण्याची विनंती आपणामार्फत करीत आहे.
AS news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.
हमारी मांगे पूरी करो. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा विजय हो. हम सब एक है, हम सब एक है. हर जोर जुल्म की टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
हमारी यूनियन हमारी यूनियन
हमारी ताकत, हमारी ताकत.